महाराष्ट्र विधानसभा बैठकींची दिनदर्शिका. तृतीय पावसाळी अधिवेशन माहे जून जुलै दोन हजार चोवीस. जून दोन हजार चोवीस गुरुवार दिनांक सत्तावीस अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे, शासकीय कामकाज, शोक प्रस्ताव. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून शासकीय कामकाज, विरोधी पक्षाचा प्रस्ताव, सन दोन हजार चोवीस पंचवीसचा अतिरिक्त संकल्प सादर करणे दुपारी दोन वाजता. शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा, पहिला दिवस शासकीय कामकाज, विरोधी पक्षाचा प्रस्ताव, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या विरोधी पक्षाच्या प्रस्तावावरील उर्वरित चर्चा. रविवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस सुट्टी. सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा, दुसरा व शेवटचा दिवस शासकीय कामकाज. मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा, पहिला दिवस शासकीय कामकाज, सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव. बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा, शासकीय कामकाज. गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा, तिसरा व शेवटचा दिवस प्रशासकीय कामकाज, विरोधी पक्षाचा प्रस्ताव. शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान, शासकीय कामकाज, अशासकीय कामकाज ठराव. शनिवार आणि रविवार म्हणजे सहा आणि सात जुलै सुट्टी असणार आहे. सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान, दुसरा व शेवटचा दिवस चर्चारोध, विनियोजन विधेयक, शासकीय कामकाज. मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे, शासकीय कामकाज, सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव. बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान, पहिला व तीन शेवटचा दिवस चर्चारोध, पुरवणी विनियोजन विधेयक, शासकीय कामकाज. गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस शासकीय कामकाज, विरोधी पक्षाचा प्रस्ताव. शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस शासकीय कामकाज, अशासकीय कामकाज. सदर माहिती जितेंद्र भोळे, सचिव कार्यभार, महाराष्ट्र विधानसभा यांच्याकडून हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. टीप: दिवसाच्या कामकाजाच्या कार्यक्रम पत्रिकेनुसार वरील दिनदर्शिकेत दर्शवण्यात आलेल्या कामकाजात फेरफार होण्याची शक्यता आहे. गट क्रमांक एक, दोन, तीन, चार व पाचमध्ये समाविष्ट असलेल्या मंत्र्यांची यादी कृपया पृष्ठ क्रमांक दोनवर पाहावी. थोडक्यात या पद्धतीने जे कामकाज आहे ते होणार आहे.